निमा कोपरगाव शाखेने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत जवळपास 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन संघटनेला 75 वर्ष पूर्ण झाले असून 23 मार्च रोजी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या थोर क्रांतिकारकांनी केलेल्या बलिदानाला 94 वर्ष पूर्ण होत आहे. याचे औचित्य साधून नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन अर्थात निमा शाखा कोपरगावच्या वतीने शहरातील सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर जिया शेख यांच्या निवारा कॉर्नर येथील नजम हॉस्पिटल येथे निमा संघटना, साईदेवा प्रतिष्ठान कोपरगाव तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे युवा सेना शहर प्रमुख गगनभैया हाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी रक्तदान शिबिराची छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून दीपप्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी निमा शाखा कोपरगावचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, साईदेवा प्रतिष्ठानचे दीपक वाजे, आकाश वाजे, doctor Jiya Shaikh, doctor Amarpreet Shaikh, doctor Viresh Bhakare, doctor Manoj Batra, doctor Jitendra Randive, doctor Satish Lodha, doctor Dattatray Kolpe, doctor Ashutosh Bhoir, doctor Vaibhav Gawali, doctor Nitin Jhavar, doctor Tushar Galande, doctor Rajendra Wagadkar, doctor Gopalkrishna Jagdale, doctor Dilip Davane, doctor Vilas Achari, doctor Shantanu Kulkarni, doctor Vaibhav Davange, doctor Balasaheb Jundare, doctor Ghanshyam Godge, doctor Sandeep Chavan, doctor Sopanrao Jundare, Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena गटाचे युवा शहर प्रमुख गगनभैया हाडा, त्यांचे सर्व सहकारी भावेश थोरात, नजम हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, नाशिक ब्लड बँकेचे कर्मचारी, रक्तदाते आदी उपस्थित होते. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी आपली नावनोंदणी करून 51 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत रक्तदान केले आहे.
आज 18 मार्च कोपरगाव निमा 2025 कोपरगाव निमातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर त्या कोपरगाव निमाबरोबर साईदेवा प्रतिष्ठान, HGS hospital आणि कोपरगाव युवा सेना प्रणित अशा सर्वांनी मिळून हा ब्लड कॅम्प यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहोत. निमा ही BMS डॉक्टरांची संघटना असून ही त्यांच्यासाठी लढणारी संघटना आहे. तर संवेदना 2025 म्हणजे गेले 3-4 वर्षापासून आम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा हा कॅम्प अरेंज करतो आणि ह्या संवेदना 2025साठी कोपरगाव निमा पूर्ण तयारीनिशी ब्लड कॅम्प ऑर्गनाईज करत आहे. त्याकरता डॉक्टर जिया हे कल्चरल प्रोग्राम आमचे सेक्रेटरी आहेत, त्यांनी हा कॅम्प यशस्वीरित्या पार केलेला आहे. धन्यवाद.
आज रक्तदान शिबिर भरवण्यात आलेले आहे. साईदेवा प्रतिष्ठान आणि निमा जिया डॉक्टरांच्या साहेबांच्या सल्ल्याने आम्ही मार्गदर्शनाखाली आम्ही आज उपक्रम राबवला. सगळे डॉक्टर साहेब आहे. तर महत्त्वाचं असा विषय बोलायचा होता की रक्तदान का करावा, महत्त्वाचा मुद्दा तो आहे का बुवा सगळ्यांना वाटत असन घरी बसलेले असन, ठीक आहे, सगळेजण रक्त देत आहे का बुवा जाऊ दे बुवा, सगळे देत आहे, आपण काय लिहायचं, सगळं होऊन जातं. त्याच्यामुळं काय होतं, लईजणं रक्त नाही देत, पण या मागच्या वर्षीच्या आराखड्यानुसार 10,000 लोकांचा जीव गेलेला आहे. त्याच्यात पोरं पोरी असो, तो कशामुळं गेला? ब्लड कॅन्सरमुळं गेला. तर सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून एकजुटीने सर्वांनी साथ द्यावा, प्रत्येकाने रक्त द्यावा, कारण की आपल्या रक्तामुळं कोणाचा जीव वाचणार आहे याचं सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून साथ द्यावं असं विनंती आहे सगळ्यांना. माझे दोन शब्द संपवतो.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त युवा सेना कोपरगाव शहर व निमा कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज रक्तदान शिबिराचं महाआयोजन आम्ही केलेलं होतं आणि रक्तदान शिबिर आत्ता चालूच आहे. तर प्रशासनाने एक आवाहन केलं होतं का रक्तपुरवठा हा खूप कमी पडत आहे, त्याच्याने बरेचसे पेशंट दगावलेले आहे. तर ते त्याचंच औचित्य साधून त्याचंच आम्ही एक बोध घेऊन आम्ही रक्तदान शिबिराचं एक आयोजन केलेलं होतं. तर सर माझ्याकडं आले, त्यांनी सांगितलं का आपलं असं असं एक आपलं एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर तुमच्याकडून तुम्ही काय करू शकता? मी त्यांना सांगितलं का सर, माझ्या मंडळाच्या वतीनं व युवा सेनेच्या वतीनं आम्ही तुमच्यासोबत आहोत. जितके जास्तीत जास्त आपल्याला रक्तदान शिबिरामध्ये रक्तपुरवठा घेता येईल तेवढा आपण घेऊ आणि त्याच्याच हिशोबाने आता आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि मी आवाहनही करतो का इथून पुढे ही सर्व युवकांनी रक्तदान शिबिर रक्तदान हे केलंच पाहिजे. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. एखाद्याचा जीव आपण रक्तदान करून वाचू शकतो. त्यामुळं बस एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नॅशनल इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव शाखा, त्याचबरोबर शिवसेना युवा संघ आणि शिवसेना कोपरगाव या संघटनेमार्फत संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचं आयोजित करण्यात आलेलं आहे. आज देशामध्ये नॅशनल इंडियन मेडिकल असोसिएशनचे 1500 शाखा आहेत आणि या देशभर या रक्तदान यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं औचित्य असं आहे की निमा संघटनेला 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर 23 मार्च रोजी आपल्या या भारत देशामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे, असे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या योगदानाला, त्यांच्या बलिदानाला जवळपास 94 वर्ष पूर्ण होत आहेत. याचा औचित्य साधून आपण हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वीही 3 वर्षापूर्वी आपण याच तिघांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं की ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. त्यावेळेला जवळपास आपण 99,000 बाटल्या संकलित केल्या होत्या संपूर्ण देशामध्ये. आताही उद्दिष्ट तेवढंच आहे, त्यापेक्षा जास्त आहे. त्यामध्ये सर्व युवकांचा सहभाग मिळत आहे, सर्व कार्यकर्ते यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. याबद्दल आम्ही या संघटनेतर्फे, निमा संघटनेतर्फे सर्वांचे आभारी आहोत आणि सर्व रक्तदानचे आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद. जय निमा.
नजम हॉस्पिटल या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यासाठी निमा कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आमच्याबरोबर होते आमचे सर्वांचे लाडके दीपक भाऊ वाजे यांचं साईदेवा प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या वतीने, त्याचप्रमाणे कोपरगाव युवा सेना प्रणित जी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संघटना, यांनीसुद्धा रक्तदान शिबिरास बहुमूल्य सहकार्य केलं. या सहकार्यामुळे आज आपल्याला जवळजवळ 51 बॅग्स, जे 51 पिशव्या आपल्याला रक्तदानास प्राप्त झालेल्या आहेत. आणि हे सर्व निमा हे जो आमची संघटना आहे यांच्या सर्वांच्या एकजुटीमुळे आज हे सगळं पार पडलेलं आहे. तर आमचे जे सिनियर्स आहेत, doctor Jhavar sir, doctor Achari sir, आमचे अध्यक्ष चंद्रशेखर आव्हाड सर, त्यानंतर मनोज बत्रा सर, त्यानंतर भाकरे सर, असे अनेक मेंबर जे आहेत, भांडगे सर, आमचे असे अनेक मेंबर्स आहेत ज्यांनी एक खूप खारीचा वाटा उचलून हा जो मोठा कॅम्प आहे हा सक्सेसफुली पार पाडला आहे. यामध्ये आमचे दीपक भाऊ वाजे यांचं मंडळ साईदेवा प्रतिष्ठान याचासुद्धा एक खूप मोठा सिंहाचा वाटा आहे असं म्हणायला काही हे नाही आहे. त्यानंतर कोपरगाव युवा सेना यांचासुद्धा खूप मोठं सहकार्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचे शहर प्रमुख गगन भैया हाडा यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे कोपरगाव शिवसेना यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. त्याप्रमाणे जेवढे माझे सहकर्मी आहेत, जेवढे माझे सहकारी आहेत, डॉक्टर भोईर आहेत, त्यानंतर जगदळे सर आहेत, अनेक म्हणजे जे जे काही डॉक्टर्स आहेत, जे जे निमाचे सदस्य आहेत, सर्वांनीच बहुमूल्य सहकार्य केलं. त्यानंतर आमची जी टीम आहे त्यामध्ये विशेष करून आमचे जे मुलं आहेत, कर्मवीर स्पोर्ट्स अकॅडमीचे मुलं आहेत, त्यांनी खूप सहकार्य केलं. आज खूप धावपळ करून हे कॅम्प सक्सेसफुल केलेला आहे. त्याचप्रमाणे माझ्या ज्या मिसेस आहेत अमरप्रीत शेख, तिनेसुद्धा एक खूप टेक्निकल मला खूप मदत केलेली आहे. आणि अशा प्रकारे या सर्वांच्या मदतीने, या सर्वांच्या एकजुटीनेच हा कॅम्प पार पडलेला आहे. आणि मी एवढंच म्हणेल की भविष्यातसुद्धा आम्ही असे अनेक कॅम्प्स राबवण्याचा आमचा संकल्प राहील. आणि विशेष म्हणजे आपल्याला जे नाशिकवरून जे ब्लड बँक आले होते, जे आपल्याला SGS हॉस्पिटलमार्फत जे आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक आभार मानेल, कारण त्यांची खूप चांगली टीम होती आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हा कॅम्प इथे सक्सेसफुली राबवलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार. जय निमा, जय कोपरगाव, जय महाराष्ट्र.